दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
खोपोली पेण रस्त्यावर वडवळ गावाजवळ असलेल्या टोलनाक्याला एस टी महामंडळाच्या बसने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाला आहे. या अपघातात बसमधील पाच प्रवाशांना किरकोळ मार लागला असून चालकाच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. एस टी महामंडळाची बस पेणहून खोपोलीकडे जात होती. ही बस प्रवासी घेऊन जात असताना वडवळ गावाजवळ आली असता चालकाचे बसवरील नियंत्रण सुटल्याने बसने समोरील टोल नाक्याच्या लोखंडी खांबाला जोरात धडक दिली. या अपघातात बसमधील पाच प्रवाशांना किरकोळ मार लागला असून चालकाच्या पायाच्या अंगठ्याला जोरदार मार लागला आहे, तर बसचेही दोन्ही टायर निघून मोठे नुकसान झाले आहे. lokshakti लाईव्हसाठी दत्तात्रय शेडगेसह अर्जुन कदम, खालापूर.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.